टीम इंडियातील स्टार ओपनर शुभमन गिल हा सध्या चांगलाच चर्चेत आलाय आणि ते म्हणजे शुभमन आणि सारा तेंडुलकर यांचं झालेलं ब्रेकअप. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची कन्या सारा आणि शुभमन गिल हे गेल्या अनेक दिवसांपासून एकमेकांना डेट करत असल्याचं बोललं जाते. मात्र सध्या त्यांनी सोशल मीडियावरती एकमेकांना अनफॉलो केल्यामुळे त्यांचं ब्रेकअप झाल्याच्या चर्चांना उधाण आले. दोन हजार एकोणीस पासूनच सारा आणि शुभमन हे एकमेकांना डेट करत असल्याच्या चर्चा जोरदार रंगल्या होत्या. या दोघांना त्यावेळेस अनेक वेळेस एकत्र सुद्धा पाहण्यात आलं होतं. तसंच सोशल मीडियावरती सुद्धा ते दोघे एकमेकांच्या फोटोंवरती कमेंट करायचे आणि एकमेकांना पोस्टमध्ये टॅग सुद्धा करायचे. मात्र सारा आणि शुभमन या दोघांपैकी कुणीही त्यांच्या या नात्याबद्दल अधिकृत दुजोरा दिलेला नव्हता. मात्र आता त्यांनी एकमेकांना सोशल मीडियावरती अनफॉलो केल्यामुळे या दोघांचं ब्रेकअप झाल्याच्या चर्चांना आता चांगलंच उधाण आलंय. दोन हजार एकोणीसमध्ये शुभमन गिल हा कोलकाता नाईट रायडर्स या टीममधून खेळला होता आणि त्यानंतर त्याने रेंज रोवर ही कार खरेदी केली होती. तर त्याच्या या फोटोवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा तर वर्षाव केलाच होता, मात्र साराने या पोस्टवर हार्टवाले इमोजीस वापरले होते. तसंच हार्दिक पांड्याने सुद्धा या दोघांचीही चांगलीच फिरकी घेतली होती आणि तेव्हापासूनच या दोघांच्या अफेअर्सच्या चर्चा रंगल्या होत्या. तर यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.